Nashik शहरातील वाढत्या अतिक्रमणच्या तक्रारीवर मनपाने कारवाई करण्यास सुरुवात केली असून सातपूर परिसरातील अतिक्रमण काढण्यास मनपाने धडक मोहिमेने प्रारंभ करण्यात आलेला आहे. माननीय आयुक्त मनीषा खत्री मॅडम व अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे मॅडम यांच्या आदेशान्वये, अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांच्या आदेशानुसार आणि सातपूर विभागीय अधिकारी डॉक्टर सुनीता कुमावत, सहाय्यक अधीक्षक भरत खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर विभागातील अशोकनगर परिसरातील अनधिकृत टपऱ्या, पत्र्याचे शेड तसेच वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या विक्रेत्यांवर महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने मोठी कारवाई केली आहे. यात अशोकनगर बसस्टॉप ते नागरी चौक परिसरातील रस्त्याला अडथळा ठरणारे व्यावसायिक दुकानावर कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाई प्रसंगी पथक प्रमुख तानाजी निगळ, संजय कोठुळे, भगवान सूर्यवंशी, संजय साळुंके, सुमेश दिवे, मेघनाथ तिडके, संजय मोर, शिरीष शिंदे यांनी कारवाई केली. सदर कारवाईत एक ट्रक साहित्य जप्त करून आडगाव गोडाऊनला येथे जमा असून लवकरच अशोकनगर भाजी मार्केट देखील कारवाई करण्यात येणार असल्याचे अतिक्रमण विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.